आमच्यासाठी हा फार मोठा एक आमच्या स्कूलसाठी हा गोल्डन मुवमेंट आहे की पद्मश्री पंडित विजय घाटे सर आणि पंडित राम देशपांडे सर यांच्या समोर आता खास आम्ही तराना डेडिकेट तुम्हाला करत आहोत. आणि विजय सर म्हणजे पंडित बिरजू महाराजांसोबत कदाचित तुम्ही हा तराणा बराच वेळा वाजवला असेल, त्यामुळे मुलांचे जी पाचवीचे मुलं आहेत सुखबुल द्यावी आणि खास तुमच्यासाठी आम्ही हा डेडिकेट करतो आहोत. इस्पॅलियरची ग्रेड फिफ्थचे मुलं खास तुम्हा दोघांसाठी तुमचा आशीर्वाद मिळण्यासाठी, आवडलं तर आशीर्वाद द्यायला मुलांसाठी जरूर या. येस.
ग प ध नि ध प ग नि ध प ग रे सा नि सा. ग प ध सा नि ध नि ध प ग प ध ध सा. सा नि सा रे सा नि सा ग ग रे रे सा नि सा. ग प ध सा सा. रे ग प नि नि. नि सा ग प प. ध नि सा ग ग. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा सा. सा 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 सा. नी त न न ना त न न रे न रे ना दी त न न ना त न रे न रे ना दी. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि सा. सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि सा ग सा नि सा ग प ध नि प सा.
खुद्द पद्मश्री पंडित विजय घाटे यांनी उभं राहून आपल्या छोट्या दोस्तांना भरभरून दाद दिलेली आहे. आणि रामदादा आमचे डॉक्टर राम देशपांडे
नमस्कार. खूप छान वाटलं, आनंद वाटला. <clears throat> त्याचं मी मुख्य कारण सगळी एवढी यंग मुलं स्वर आणि तालामध्ये आहे. आणि खरंच नाशिकला तर मी खूप वर्ष येतो आहे आणि ना नाशिकमध्ये खूप टॅलेंट्स आहेतच, पण आज मला खूप छान वाटलं आणि असंच चालू ठेवा. आणि जर पुढे मागे तुमचा जो मोठा आहे तो पण आपण कुठेतरी नक्की करायचा प्रयत्न करू. All the best everybody.
मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांचं. विजयदादांचे आशीर्वाद मिळणं ही काही सामान्य गोष्ट नाही आहे, कारण कोणालाही उगाच चांगलं म्हणणाऱ्यांपैकी ते नाही आहेत. त्यामुळे खरोखरच ही दाद या मुलांसाठी फार महत्त्वाची वाटते मला आणि त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि विजयदादांनी म्हटल्याप्रमाणे नाशिकमध्ये पहिल्यापासून टॅलेंटेड अनेक आर्टिस्ट इथे उपस्थित आहेत कितीतरी, की जे अत्यंत चांगलं गातात, वाजवतात आणि पुढे एवढे लोक अजून तयार होणार आहेत म्हटल्यावर नाशिक हे कलेचं माहेरघर आहे असं म्हटलं पाहिजे.